चंद्रे तालुका राधानगरी येथे 16 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या श्री भैरवनाथ यात्रेस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक उद्योजक सागर बापूसो पाटील साहेब, उद्योजक उत्तम बापूसो पाटील साहेब, श्री बापूसो कृष्णा पाटील, चंद्रे तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. गुरुकृपा bellows private limited, Pune. Kolhapur जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी गांजा सेवन करणारे आणि विक्री करणाऱ्यांविरोधात जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांना कायदेशीर कारवाई करावी असे आदेश दिले होते. त्याप्रमाणे शुभम पिंटू शेलार, राहणार शिवाजी पार्क, कोल्हापूर हा गांजा ओढताना राजारामपुरी पोलिसांना आढळून आला. त्याच्याकडे गांजाबाबत अधिक चौकशी केली असता त्यांनी किरण अवघडे याच्याकडून गांजा घेतल्याचे सांगितले. त्यानंतर राजारामपुरी पोलिसांनी सापळा रचून किरण मनोहर अवघडे, वय 53, राहणार मातंग वसाहत, राजारामपुरी, चौथी गल्ली याला ताब्यात घेतले असता त्याच्याकडून 2 किलो 200 ग्रॅम 55,200 रुपये किमतीचा गांजा सापडला. या प्रकरणी त्याला अटक केली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर अधीक्षक श्रीमती जयश्री देसाई, उपविभागीय पोलीस अधिकारी अजित टिके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने, सहाय्यक फौजदार समीर शेख, संदीप सावंत, अमोल पाटील, सुशांत तळप, विशाल शिरगावकर, नितीश बागडी, सुरेश काळे आदींनी केली आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.